नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक mutton recipe पाहणार आहोत, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि इतकी टेस्टी जबरदस्त रेसिपी होते ही, तर नक्की ट्राय करा. तर इथे मी अर्धा किलो mutton घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामध्येच आपल्याला एक उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, हे तिखट मी बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट, हे सगळं घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हाताने आपण सगळं मिक्स करायचं आणि कोथिंबीर अशी हाताने मोडून घ्यायची किंवा तुम्ही चिरूनसुद्धा टाकू शकता. कांदा आणि कोथिंबीर तुम्ही बारीक चिरून टाकलं तरीही चालेल. तर असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, मटणाला पूर्ण हा मसाला लागला पाहिजेत. तर अशा पद्धतीने तर मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मसाला वेलची टाकायच्या आहेत. नंतर याच्यामध्ये आपण जे मसाला लावलेलं mutton होतं ते टाकून घ्यायचं. तर हे तेलामध्ये आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतका मस्त वास सुटलेला आहे, मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. तर गॅस मंदच ठेवायचा, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मग हे
mutton चिकटू शकतं.
चिकटू शकतं कुकरला, त्यामुळे गॅस मी मंद ठेवलेला आहे. तर असं दोन तीन मिनटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि जर गॅस फास्ट ठेवला तर हे चिकटू पण शकतं आणि मसाले पण आपले जळू शकतात, त्यामुळे गॅस आपण मीडियम किंवा मंदच ठेवायचा. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं याला शिजू द्यायचं. बघू शकता तर याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मटणाला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्ये चांगलं शिजलं जातं. तर थोडंसं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी ओतायचं आहे गरजेनुसार आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या काढणं हे कसं मटणावर सुद्धा अवलंबून असतं. जर जास्त जून mutton असेल तर आपल्याला जास्त शिट्ट्या काढाव्या लागतात आणि चांगलं mutton असेल तर एक दोन तीन शिट्ट्यांमध्ये सहज शिजतं. तर तर मटणासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेतोय. तर इथे मी एक चमचा धनं घेतलेले आहेत. तर धने चांगले भाजून घ्यायचे, जास्त करपूही द्यायचे नाही, तर हलके कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. तर अडीच चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळसुद्धा चांगले मंद गॅसवर भाजून घ्यायचे. त्यानंतर एक स्टारफूल आणि दालचिनीचे तुकडे आणि एक दोन चमचे काजूचे तुकडे घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत. आणि एक चमचा जिरं घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे लक्षात घ्या, मसाले आपल्याला जास्त करपायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या रेसिपीला कडवटपणा येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हलकं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मोठे कांदे मी उभे काप करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. कांद्याला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. तर थंड झालेला आहे आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी जाडं जाडच ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसूण पाकळ्या, त्यानंतर जे आपण फ्राय केलेला कांदा होता तो पण टाकून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर आणि एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर त्याचे मी पातळ काप केलेले आहेत बारीक. तर खोबरं तुम्ही तुकडे करण्याऐवजी किसून पण घेऊ शकता, तर शक्यतो ओलंच खोबरं वापरा. आणि इथे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची आपल्याला. तर इथे आपलं mutton पण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे चेक करायचं आहे आपल्याला mutton शिजलं आहे की नाही ते. त्यानंतर मटणाचे पीस आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तर इथे sukka mutton आणि रस्सा दोन्ही पण बनवणार आहोत आपण. तर फक्त पीस पीस काढून घ्यायचे, कांदा किंवा कोथिंबीर इथे असेल तर ते आपल्याला घ्यायचं नाही आहे, तर नुसतं पीस पीस आपल्याला काढून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, तर असं चमच्याने फक्त पीस काढायचे आहेत. तर हे पूर्ण सगळं गाळून घ्यायचं. अगदी झटपट तयार होतं आणि इतकं टेस्टी होतं हे mutton, जबरदस्त. तर मी ते सगळं गाळून घेतलंय. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं, मोठा चमचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा एक, तर हा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही आणि नक्की करून बघा. करून बघितल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही, इतकी भारी होते हे, जबरदस्त होते रेसिपी. तर हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि यामध्ये जे आपण वाटण बनवलेलं आहे ते सगळं वाटण टाकायचं नाही, तर त्यातील दोन चमचे वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर sukka mutton आपण बनवत आहोत त्यासाठी दोन चमचे पुरेसे होतात. तर जास्त मसाला घातला तरीही ते चांगलं लागत नाही, तर थोडं कमीच मसाला घालायचा. त्यानंतर एक चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला एक चमचा. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे चांगलं. तर अशा पद्धतीने गॅस मीडियमच ठेवायचा, नाहीतर मसालासुद्धा कढईला लागू शकतो. तर तुम्ही बघू शकता तेल सुटत आहे मसाल्याला आपल्या. तर आपण जे गाळून घेतलेलं mutton आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो पाणी गरमच घाला, थंड पाणी इथे वापरू नका. तर आपल्याला हा मसाला शिजेपर्यंत झाकण ठेवून आपल्याला शिजू द्यायचा आहे. तर बघू शकता एक दोन तीन मिनटानंतर मस्त असं शिजलेलं आहे. म्हणजे आपल्याला चटणी मीठ आणि मसाला शिजेपर्यंत शिजवायचा आहे. मस्त असं तयार झालेलं आहे sukka mutton. तर आता आपण रस्सा बनवूयात. रस्सा अगदी झटपट होतो. तर इथे मी जे गाळून घेतलेलं सूप आहे ते घेतलेलं आहे. तर हा कुकरच कुकरमध्येच आपण बनवणार आहोत. तर जास्त रस्सा हवा आहे त्यामुळे मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर जे आपण वाटण ठेवलेलं होतं थोडं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी एकच वाटण वापरणार आहोत, तरीही जबरदस्त होते ही रेसिपी. तर आता आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हे त्याला चांगलं उकळायचं आहे. एक पाच मिनटं आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. तर चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर एक पाच मिनटं आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे असंच, म्हणजे त्यातला मसाला शिजला पाहिजे, चटणी मीठ वगैरे व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर तयार झालेला आहे आपला मस्त असा झणझणीत रस्सा, मस्त असा कट आलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली.